Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील नवीन मातंगवस्ती येथील राजेंद्र लक्ष्मण आल्हाट यांनी साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे नगर यांचे राष्ट्रीय स्मारक बांधण्यासाठी केलेल्या जमिनी मागणी प्रस्तावावर अद्याप कार्यवाही झालेली नाही. अर्धवटल्याची विटंबना, गावातील शासकीय जमिनीवर बेकायदेशीर अतिक्रमण, शासकीय जमिनीचे दुराव वाटप, अविनाश ललित आल्हाट यांच्या खून प्रकरणी अद्याप कायदेशीर कारवाई नाही. या मागण्यांबाबत 2009 पासून आंदोलने, उपोषणे करूनही अद्याप न्याय मिळालेला नसल्याने या कामी संबंधित विभागाकडून केलेल्या कार्यवाहीचा लेखी अहवाल आणि न्याय मिळण्यासाठी 26 जानेवारी 2026ला एकदिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन केले होते आणि परिणामी न्याय न मिळाल्यास 1 ऑगस्ट 2026 पासून पुन्हा आळे येथील डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे राष्ट्रीय स्मारक स्थळी बेमुदत महाधरणे आंदोलन करणार असल्याबाबत माहिती उपोषणकर्ते राजेंद्र आल्हाट यांनी दिली आहे.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे उद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.